हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर धर्मपाल चिंचोळकर, GURUVANDAN Hospital आणि चाइल्ड केअरच्या माध्यमातून आपल्यासमोर आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. विषय फार गंभीर आहे. बदलापूरची घटना आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तीन वर्षाची चिमुरडी होती आणि घरी गेल्यानंतर आईला म्हणाली की आई, लघवीच्या ठिकाणी मला मुंग्या चावल्यासारखं वाटत आहे. तर आई त्यानंतर दवाखान्यामध्ये घेऊन गेली बाळाला आणि दवाखान्यामध्ये नेल्यावर डॉक्टरांनी जे सांगितलं ते अतिशय हादरवून टाकणारं होतं. डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या मुलीवर अत्याचार झालाय आणि तेव्हा त्या शाळेमधील सगळ्या तपासणी केल्यानंतर त्या पालकांना माहीत पडलं की आणखी एका मुलीवर सुद्धा असाच प्रसंग त्या शाळेमध्ये झाला होता. म्हणजे शाळेमधील सुरक्षित ठिकाणी आपण ज्या ठिकाणी समजतो त्या सुरक्षित ठिकाणी सुद्धा आपली मुलं सुरक्षित नाही आहेत. आपण ज्यांच्यावर भरोसा ठेवतो अशा शाळेमध्ये सुद्धा अशा घटना घडत आहेत. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. आणि अशा प्रकारच्या घटना ह्या का घडतात या सगळ्या गोष्टीसाठी जर आपण पाहिलं तर आपल्या देशामध्ये या सगळ्या घटनांवरती ऍक्शन जी घेतल्या जाते खूप लेट घेतल्या जाते. मला तर वाटते की आपल्या मुला मुलींना आपण हे लैंगिक शिक्षण सुद्धा लहानपणापासूनच द्यायला पाहिजे. आपल्या देशामध्ये फारसं लैंगिक शिक्षणाकडे वळ भर दिला जात नाही, कारण लैंगिक शिक्षणाचा विषय निघाला की ती गोष्ट टाळल्या जाते. घरामध्ये कोणी चर्चा करत नाही, शाळेमध्ये कोणी चर्चा करत नाही, टीचर लोक कोणी शिकवत नाही. लहान मुलांना तर दूरच, पण वयात आलेल्या मुला मुलींना सुद्धा लैंगिक शिक्षण शिक्षण जर द्यायचं झालं तर त्यांना तो विषय मोकळेपणानं सांगितला जात नाही आणि म्हणूनच या अज्ञानामुळं हा विषय मागे राहतो आणि मग ह्या अज्ञानामुळं हे मुलं मुली चुकीचं पावलं उचलतात. तर बघा, या घटनेबद्दल बोलायचं झालं तर आपण नेहमी पाहतो की लहान मुलांना काही गोष्टी पालकांनी शिकवायला पाहिजे, जे आवर्जून मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर बघूया गुड टच आणि बॅड टच काय असतं. त्यांना हे सांगा की आपल्या शरीरामध्ये चेस्ट म्हणजे छाती, नंतर दोन पायामधील जागा आणि पृष्ठभाग ह्या तीन गोष्टी अशा आहेत ज्या अतिशय खाजगी आहेत, त्या प्रायव्हेट पार्ट म्हणून आपण त्याला म्हणतो. आपल्या लेकरांना सांगा की या ठिकाणी तुम्ही कोणाला स्पर्श करू देऊ नका, ह्या तुम्ही तुमच्याशिवाय कोणीच या ठिकाणी स्पर्श करू शकणार नाही. एखाद्या वेळेस कदाचित आई वडील कपडे बदलत असताना त्या ठिकाणी त्यांचा स्पर्श झालाही तर त्यात काही गैर नाही, कारण की ते त्यांचे आई वडील आहेत, ते भरोशाचे व्यक्ती आहेत. परंतु हे व्यक्ती सोडून दुसऱ्या कुठल्याच व्यक्तीने अशा ठिकाणी जर स्पर्श केला तर त्यांना कशा प्रकारे त्यांनी टाळायचं हेही त्यांना शिक्षण देणं गरजेचं आहे. समजा लहान मुलं अशा व्यक्तीच्या संपर्कात आहेत जे घरातली व्यक्ती नाही आहे आणि ती जर अशा मुलींना प्रायव्हेट पार्टला जर टच करते तर त्या मुलीने जोरात ओरडायला पाहिजे.
जोरात ओरडून तिथून निघून जायला पाहिजे आणि ह्या गोष्टीचा आपल्या आईजवळ किंवा बाबाजवळ वाच्यता करायला पाहिजे, सांगायला पाहिजे. जर ती शाळेमध्ये असेल तर तिने टीचरला जाऊन ह्या गोष्टी सांगायला पाहिजे, हे त्यांना जरूर सांगा. दुसरी गोष्ट, लहान मुलांना आजकाल आपण बघतो की त्यांना त्यांच्यासोबत संवाद साधणं फार गरजेचं आहे. कधीही पहा, मुलं घरी आले की मोबाईल हातामध्ये घेतात, वडील घरी आले की मोबाईल हातामध्ये घेतात, आई घरी आली, आई तर दिवसभर त्यांच्या सेवेतच असते परंतु तिला बोलायला वेळ मिळत नाही. तर काही करा, पण दिवसातून एक काहीतरी फ्री टाइम असा काढा की ज्यावेळेस तुम्ही आपल्या लहान लेकरांसोबत मोकळेपणाने खेळले पाहिजे, बोलले पाहिजे. म्हणजे ते तुम्हाला जवळचं समजतील, तुम्हाला मित्रासारखं समजतील आणि ते मनमोकळेपणाने तुमच्यापासून काहीच लपवणार नाही. अशा घटना घडतात तेव्हा शक्यतोवर वडिलांच्या भीतीच्या पोटी किंवा आईच्या भीतीच्या पोटी ते मोकळेपणानं सांगत सुद्धा नाहीत की काय झालं. मग माझं असं म्हणणं आहे की जर तुम्ही त्या लेकरांसोबत खूप फ्री राहिले तर ते लेकरं तुमच्यासोबत या प्रत्येक गोष्टी डिस्कस करतील आणि तुम्हाला सांगतील. म्हणून पालकांना माझी विनंती आहे की तुमच्या पाल्यापासून कुठल्याच प्रकारची गोष्ट त्यांना सांगण्यासाठी तुम्ही घाबरू नका. त्यांचं वय किती जरी लहान असलं तर त्या वयानुसार त्यांना ही गोष्ट आपण अशा पद्धतीने सांगू शकतो. आता राहिला विषय की समजा अशी काही घटना घडली, पालकांना माहीत पडलं तर त्वरित त्याच्यावर ॲक्शन घ्या, पोलीस स्टेशनला जा, कारण की याच्यावर विशेष असा कायदा आहे, त्या कायद्यानुसार या गुन्हेगारांना शिक्षा देणं गरजेचं असते. आणि अशा घटना घडूच नयेत यासाठी काय करायचं? बऱ्याच वेळा तुम्ही शाळेमध्ये लहान मुलांना नेण्यासाठी नवीन लोकांना पाठवता, ते नवीन लोक भरोशाचे असले पाहिजे. आणि मुलांना सुद्धा सांगा, लहान मुलींना सुद्धा सांगा की जर तुम्हाला शाळेमध्ये कोणी घ्यायला आलं आणि ते ओळखीचं नाही आहे तर त्यांच्यासोबत जाऊ नका. बऱ्याच वेळा हे लोक चॉकलेटचा आमिष दाखवून त्यांना म्हणतात की चला आम्ही तुम्हाला चॉकलेट घेऊन देतो, माझ्यासोबत चला, तर त्यांना म्हणायचं की तुम्ही यांच्यासोबत जायचं नाही. बऱ्याच वेळा अशा मुलांना सांगण्यात येते की तुमच्या वडिलांचा ऍक्सिडेंट झालेला आहे, तुमची आई सुद्धा त्यांच्यासोबतच गेलेली आहे आणि आता तुम्हाला मी घ्यायला आलेलो आहे, तर अशा व्यक्तीसोबत जायचं नाही, हे तुमच्या मुलांना मुलींना सांगा, कारण की अशाच वेळी गैरफायदा होतो. आता दुसरा एक मुद्दा महत्त्वाचा तुमच्यासोबत बोलायचा आहे, ते म्हणजे वयात आलेले मुलं, म्हणजे शक्यतोवर दहावी अकरावीच्या पुढचे. आता यांना स्वतःच स्वतः सगळं समजायला लागते, परंतु एक गोष्ट यांची यांना कळत नाही की ज्या वयात शिक्षण घ्यायला पाहिजे, आई वडील शिक्षणासाठी तुम्हाला पाठवतात ट्युशनला, शाळेला, त्या वयात घरून निघाल्यानंतर सरळ थेट ट्युशनला न जाता हे मुलं मुली रस्त्यामध्ये एकमेकाला भेटून निवांत स्थळी जातात. अशा निवांत स्थळी काही गुंड प्रवृत्तीचे लोक येऊन त्या संधीचा फायदा घेऊन अत्याचार करू शकतात. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, अशा शिक्षणाच्या वयामध्ये तुम्ही फक्त शिक्षणाकडे लक्ष द्या आणि चुकीचं पाऊल उचलू नका, कारण की तुमचं एक चुकीचं पाऊल तुमच्या आयुष्याचा सत्यानाश करू शकतं.
आपल्या आईवडिलांचा विश्वासघात करू नका. तुम्ही जर ट्युशनला निघाले तर सरळ ट्युशनला जा, शाळेला निघाले तर सरळ शाळेला जा, मधात कुठं थांबू नका. आणि समजा मुलींच्या बाबतीत जर समजा सायकलवर एखादी मुलगी जात असेल, अपडाऊन करत असेल आणि तिला जर रस्त्यात कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तर जोरात ओरडा आणि आजूबाजूच्या लोकांना बोलवा मदतीसाठी, म्हणजे तुमच्यावर पुढचा काही अविपरीत घटना तुमच्यासोबत घडणार नाही. आणि मी तर हे म्हणेल की एखादी ट्युशन कमी लावली तर चालेल, परंतु स्वयंसंरक्षणासाठी मार्शल आर्ट किंवा कराटेचं प्रशिक्षण तुम्ही नक्कीच घ्या, जेणेकरून अशा लोकांसोबत तुम्ही दोन हात करायला मागे पुढे विचार करणार नाही आणि घाबरून जायचं नाही. काही जरी झालं तरी तुम्ही स्वतःचं संरक्षण करू शकले पाहिजे. या घटनेनंतर खरोखर संपूर्ण महाराष्ट्र काय संपूर्ण देश सुन्न झालेला आहे. आताच मागे कलकत्त्याची घटना झाली, त्यानंतर आता बदलापूरची घटना झाली आणि अशा घटना दररोज महाराष्ट्रात घडतात. खरोखर खूप निंदनीय आहे कृत्य हे आणि याचा निषेध सगळ्यांनी करायला पाहिजे. सोबतच याच्यातून आपल्या मुलांना मुलींना वाचवण्यासाठी तुम्ही त्यांना हे लैंगिक प्रशिक्षण अवश्यपणे द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा त्यांच्या पाल्यांना या काही गोष्टी सांगता येतील. अशा घटना घडू नये यासाठी माझी पालकांना विनंती आहे की लैंगिक शिक्षण जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या मुलामुलींना सहजपणे तुम्ही सांगून द्या, म्हणजे त्यांचे गैरसमज दूर होतील आणि ते स्वतःच्या शरीराबद्दल जागरूक राहतील. हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा जनजागृतीचा मेसेज कळवा. पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.